उगार खुर्द परिसरातील वारकऱ्यांनी केली कृष्णा नदीची पूजा. चांगला पाऊस पीक येऊन सुखशांती मिळो घातले साकडे. उगार खुर्द परिसरातील वारकरी कृष्णा नदीची पूजा करून चांगला पाऊस पीक येऊन सुखशांती मिळो असे साकडे घालून नदीची पूजा केली. एक दिवसाची आषाढी एकादशी वारी उत्साहात करण्यात आली.
उगार खुर्द परिसरातून आषाढी वारीला पंढरपूरला जाता आलं नाही अशा वारकऱ्यांनी एकादशीला आज आषाढी एकादशी असल्याने येथील वारकरी व भक्त नागरिक महिला कृष्णा नदी ते विठ्ठल मंदिरपर्यंत वारी काढण्यात आली. या वारीत महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावातून गल्ली गल्लीतून वारीचे स्वागत करण्यात आलं. सुवासिनी महिलांनी दिंडीला पाणी घालून दर्शन घेण्यात आले. विठ्ठल मंदिरमध्ये विठ्ठल रुक्माईचं दर्शन घेण्यात आलं. यावेळी मंदिरात वारकरी महिला पुरुष भजन भारूड फुगड्या खेळ खेळण्यात आले व सायंकाळी हरिपाठ पारायण भजन करण्यात आलं. चोपदार संजय बागडी, दिलीप शिंदे, नेताजी शिंदे, शिवाजी तलवार, सदा कांबळे, रावसाहेब कांबळे, रामा शिंदे, विनायक कांबळे, सागर कांबळे, नेताजी सूर्यवंशी, उदय कुलकर्णी, देवदास राजमाने, महिला वारकरी आदी वारकरींनी आषाढी वारीचे आयोजन केलं होतं. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल मंदिराला दर्शनासाठी सायंकाळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. महानकार्य न्यूजसाठी प्रभाकर गोंधळी, उगार खुर्द. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.